नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक जबरदस्त जॉब ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात बँकेमार्फत कनिष्ठ लिपिक पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 27 फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी झालेली आहे, तुमचं वय 22 ते 35च्या दरम्यान आहे, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात वसई विकास सहकारी बँक लिमिटेड, वसई, जिल्हा पालघर यांच्यामार्फत पर्मनंट अशा वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. Customer service representative, marketing and operation डिपार्टमेंटमध्ये he post असणार आहे. क्लेरिकल ग्रेडची ही पोस्ट आहे. सुरुवातीच्या 2 वर्षाच्या काळामध्ये जर तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल तर तुम्हाला कनिष्ठ लिपिक या पदाकरता नियुक्ती दिली जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 13 फेब्रुवारी 2025पासून 27 फेब्रुवारी 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. अर्ज तुम्हाला www.mucbf.in या संकेतस्थळावरती जाऊन करायचे आहेत. या संकेतस्थळावरती वेळोवेळी परीक्षेसंदर्भाचे अपडेट देखील तुम्हाला दिले जाणार आहे. तर 27 फेब्रुवारी 2025पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पेमेंट देखील करू शकणार आहेत. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. मित्रांनो, अर्ज करताना तुम्हाला जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर द्यायचा आहे तो चालू स्थितीत देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन अर्ज करताना तुम्हाला व्यवस्थित फिलअप करणं आवश्यक असणार आहे, अचूक फिलअप करणं आवश्यक असणार आहे. कस्टमर सर्व्हिस रिप्रेझेंटेटिव्ह या पदाकरता तुमची नियुक्ती केली जाणार आहे आणि यासाठी उमेदवारांची 100 गुणांची बहुपर्यायी प्रश्नांची ऑफलाईन पद्धतीने परीक्षा देखील घेतली जाणार आहे. परीक्षेनंतर निवड झालेल्या उमेदवारांना बँकेमार्फत मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे आणि या संदर्भाचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यासाठी संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, निवड झाल्यानंतर उमेदवारांना 2 वर्षाच्या सेवा कालावधीकरता सर्व्हिस बॉन्ड करून देणं आवश्यक असणार आहे. म्हणजे 2 वर्षे जॉईन केल्यानंतर तुम्हाला सोडता येणार नाही. जर सोडायचं असेल तर तुम्हाला हा बॉन्ड भरणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, ऑफलाईन पद्धतीने ही परीक्षा घेतली जाणार आहे. त्यासाठी कशा पद्धतीचा पॅटर्न असणार ते देखील आपण पुढे बघणार आहोत. एकूण 19 पदं या वॅकन्सीमार्फत भरली जात आहे. पालघर, ठाणे, मुंबई जिल्हा हे तुमचं नोकरीचं ठिकाण असणार आहे. जर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी झालेली आहे, MSCITचा कोर्स तुम्ही केलेला आहे, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, 31 जानेवारी 2025 रोजी तुमचं वय 22 ते 35च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ज्या उमेदवारांनी JAIIB, CAIB किंवा GDC आणि A ही परीक्षा दिलेली आहे आणि उत्तीर्ण आहेत, अशा उमेदवारांना बँका, पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थांमधील कामकाजाचा अनुभव असलेल्या उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. आता यामध्ये मित्रांनो, मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तिन्ही भाषांचं तुमच्याकडे ज्ञान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये वेतन तुम्ही बघू शकता. कस्टमर सर्व्हिस रिप्रेझेंटेटिव्ह या पदाकरता पहिल्या वर्षासाठी 15,000 रुपये, तर द्वितीय वर्षासाठी दरमहा तुम्हाला 18,000 रुपये इतकं एकत्रित वेतन म्हणजे प्रत्येक महिन्याला दिलं जाणार आहे. मित्रांनो, 2 वर्षानंतर तुम्हाला या ठिकाणी पर्मनंट केलं जाणार आहे आणि त्यानंतर ज्युनियर क्लर्क म्हणजे कनिष्ठ लिपिक या पदाकरता तुमची नियुक्ती केली जाणार आहे आणि बँकेच्या नियमानुसार तुम्हाला या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. आता मित्रांनो, या पदाकरता ऑफलाईन परीक्षा तुमची घेतली जाणार आहे. त्याचं स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 5 वेगवेगळ्या सेक्शनवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये संख्यात्मक आणि गणिती क्षमता, इंग्रजी भाषा आणि व्याकरण, संगणक आणि सहकार ज्ञान, बौद्धिक चाचणी, बँकिंग आणि सामान्य ज्ञान या विषयांचा समावेश असणार आहे. 120 प्रश्न तुम्हाला 100 गुणांसाठी विचारले जाणार आहे, ज्यासाठी 120 मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, हे जे 100 गुण आहे, या 100 गुणांचं रूपांतर 90 गुणांमध्ये या ठिकाणी केलं जाणार आहे आणि 10 गुण जे आहे ते मुलाखतीसाठी या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता ही जी परीक्षा आहे ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणारी, ह्या परीक्षेमध्ये क्वालिफाय झाल्यानंतर, शॉर्टलिस्ट केल्यानंतर एकास 3 प्रमाणे उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात येणार आहे आणि त्यानंतर उमेदवारांना बँकेमार्फत मुलाखतीसाठी देखील बोलवण्यात येणार आहे. मुलाखत तुमची 10 गुणांची असणार आहे. या 10 गुणांपैकी 5 गुण जे आहे ते प्रत्यक्ष मुलाखतीसाठी देण्यात येणार आहे आणि उरलेले 5 गुण जे आहे ते तुमचे शैक्षणिक पात्रतेनुसार या ठिकाणी देण्यात येणार आहे. मित्रांनो, यानंतर उमेदवारांची अंतिम निवड सूची तयार केली जाणार आहे. यामध्ये 90 गुण ऑफलाईन परीक्षेचे, तर 10 गुण जे आहे ते तुमचे इंटरव्ह्यूचे म्हणजे मुलाखतीचे या ठिकाणी दिले जाणार आहे. अशापैकी 100 गुणांपैकी तुमची ही निवड यादी या ठिकाणी तयार केली जाणार आहे. परीक्षेचं ठिकाण तुम्ही बघू शकता, वसई हे तुमचं परीक्षेचं ठिकाण असणार आहे. यामध्ये 1121 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, 27 फेब्रुवारी 2025 ही तुमची ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.